म्हणून एक लक्षात ठेवा, मला कणकवलीची सेवा करायची आहे. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, आज एक कॅबिनेट मंत्री म्हणून माझी माझ्या शहर एक आदर्श शहर तयार झालं पाहिजे. यासाठीच मी आदरणीय समीर नलावडेजींना आम्ही नगराध्यक्ष म्हणून उभं केलेलं आहे आणि माझे सगळ्याचे सतराचे सतरा उमेदवार हे माझ्या कणकवलीच्या सेवेसाठी, विकासाची जबाबदारी गॅरंटी नितेश राणेची आहे. आज पाच वर्षाच्या मतदानाच्या एक दिवसाच्या अगोदरची माझी ही पत्रकार परिषद, मी माझ्या मतदार बंधू भगिनींना सांगेन, तुम्ही आपल्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवा. ही माझी पत्रकार परिषद नाही, तुम्हाला ॲफिडेव्हिट आहे की पाच वर्ष तुमचा असा विकास करून दाखवीन या शहराचा, या शहराचा असा चेहरा मोहरा बदलून दाखवीन, असा एक आदर्श शहर बदलून दाखवीन की तुम्हाला अभिमान वाटेल की तुम्ही ज्या शहरामध्ये राहताय ते एक जागतिक दर्जाचं शहर आहे, चांगल्याच्या चांगले प्रकल्प त्या शहरामध्ये आहेत. असं शहर दाखवण्याची गॅ बनवून दाखवण्याची गॅरंटी ही माझी असेल, जबाबदारी माझी असेल, हे मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने आपल्याला सांगतो.